नमस्कार मित्रांनो, मी आता माझ्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आलो इकडे आमच्या वाडीतला आहे सत्यजित शिंदे म्हणून. त्याचे जरा कलम बिंब मस्त मोहरलेत आणि आंबे छोटे छोटे आहेत, म्हणजे आंबे म्हणता येत नाही, छोटी कैरी. तुम्हाला दाखवतो फवारणी कशी करतात आणि आंबे कसे तयार होतात ते. माझा भाव आहे बघा, ते फवारणी मारतो वरती, बघा कशी आहे ती वरपर्यंत असं आहे. आणि मोहर पण बघा किती कलम फुटले आहेत ती. तर त्यांचं नंतर मत बघतो काय काय सांगतात, किती त्यांना लागलं औषध बिवषध काय ते. आणि हा ओंकार शिंदे. मित्रांनो, ही बघा ही कैरी, ह्याच्यानंतर मोठे आंबे तयार होतात, हे बघा. आणि जर तुम्हाला आंबे आंबे लागले तर मला डायरेक्ट कमेंट करा, मी तुम्हाला त्याचा नंबर तुम्हाला सेंड करेन, DM करेन डायरेक्ट. आता आमच्या वाडीतले मुलं बघा किती हुशार आहेत ती, कशी पटपट आंब्यावर चढतात आणि झाड बघा केवढं उंच आहे तरी ते वरती चढून फवारणी मारतात आहेत. हा एक वरती चढला आणि एक खाली आहे, खालनं मारतोय. बघा कुठे चढतोय तो, हे बघा कुठे वरती गेला, मोहर सगळा पडतोय खाली. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, तुम्हाला दाखवतो त्याचे पुढचे व्ह्यू. दिसला का तुम्हाला? हे बघा.